महाराष्ट्रातील यंदाच्या विधानसभा निवडणुकीत अत्यंत अटीतटीच्या लढती रंगलेल्या आहेत. त्यातील काही हाय प्रोफाईल लढतींकडे तर राजकीय वर्तुळासह सर्वसामान्य मतदारांचंही लक्ष लागलेलं आहे. अशाच हाय प्रोफाईल लढतींमुळे चर्चेत असलेला मतदारसंघ म्हणजे माहीम. मुंबईतील mahim vidhansabha मतदारसंघामध्ये राज ठाकरे यांनी त्यांचे सुपुत्र amit thackeray यांना अचानकपणे रिंगणात उतरवल्यानं या मतदारसंघाकडे सर्वांच्याच नजरा वळल्या आहेत. तर amit thackeray यांच्या विरोधात महायुतीकडून हो नाही हो नाही करत शिवसेना शिंदे गटाच्या सदा सरवणकर यांनी उमेदवारी कायम ठेवली. दुसरीकडे uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना ठाकरे गटाने कुठल्याही भावनिक राजकारणाला थारा न देता येथे महेश सावंत यांना उमेदवारी जाहीर करून टाकली. त्यामुळे येथील निवडणूक अटीतटीची होईल असे स्पष्ट संकेत मिळत आहेत. एकीकडे सदा सरवणकर यांच्यासारखा प्रदीर्घ अनुभव असलेल्या ज्येष्ठ आमदार आणि दुसरीकडे ठाकरे गट आणि महाविकास आघाडीची ताकद मागे असल्याने कडवी टक्कर देत असलेले महेश सावंत अशा दुहेरी आव्हानाचा सामना amit thackeray यांना माहीममध्ये करावा लागत आहे. मात्र असं असलं तरी एक प्रॉमिनंट नेते अशी अमित ठाकरेंची ओळख माहीमसह तमाम मुंबईकरांना आहे आणि भविष्यात सुद्धा एक प्रॉमिसिंग नेते, आश्वासक चेहरा म्हणून ते मुंबईसाठी काम करतील असा विश्वास माहीमकरांना आहे. कारण त्यांच्या बोलण्यातही लोकांना ठामपणा, मुद्देसूदपणा जाणवतो. कारण नसताना उगाच कोणावरही टीका न करणं, फक्त आणि फक्त प्रश्नांना वाचा फोडणं आणि मार्ग निघेस्तोवर त्याचा मागोवा घेणं या गोष्टी अमित ठाकरेंसाठी प्लस आहेत आणि म्हणून माहीममधून amit thackeray विजयी होतील अशी शक्यता सर्वाधिक दिसत आहे. आता आपण माहीमचा गड सर करण्यात amit thackeray सर्वात प्रभावी का दिसत आहेत, त्याची नेमकी कारणं काय आहेत याचाच आढावा घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. सुरुवातीला माहीमच्या राजकीय लढाईचं चित्र नेमकं काय आहे याची थोडक्यात माहिती घेऊया. माहीममध्ये विद्यमान आमदार सदा सरवणकर, राज ठाकरेंचे सुपुत्र amit thackeray आणि ठाकरे गटाचे उमेदवार महेश सावंत यांच्यामधील लढत रंगतदार स्थितीत पोहोचण्याचं आणि येथे तिघांनाही विजयाची समान संधी निर्माण होण्याचं कारण म्हणजे या मतदारसंघात असलेलं मतांचं गणित. मराठी मतांचा बऱ्यापैकी टक्का असलेल्या mahim vidhansabha मतदारसंघात शिवसेनेचे दोन्ही गट आणि मनसेचा हक्काचा मतदार आहे. सोबतच भाजपाला मानणारा मतदारही बऱ्यापैकीच आहे. येथे कुठल्या पक्षाचा किती मतदार आहे याचा अंदाज घेण्यासाठी आपण मागच्या काही निवडणुकांचा आढावा घेऊया. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे सदा सरवणकर आणि मनसेचे संदीप देशपांडे यांच्यात मुख्य लढत झाली होती. या लढतीत सदा सरवणकर यांना एकसष्ट हजार तीनशे सदतीस तर संदीप देशपांडे यांना बेचाळीस हजार सहाशे नव्वद मतं मिळालेली होती. सदा सरवणकर हे अठरा हजार सहाशे सत्तेचाळीस मतांनी विजयी झाले होते. या निवडणुकीत माहीममधून काँग्रेसचे उमेदवार प्रमोद नाईक हेही रिंगणात होते.
त्यांना पंधरा हजार दोनशे सेहेचाळीस एवढी लक्षणीय मतं मिळालेली होती. तत्पूर्वी दोन हजार चौदा मध्ये जेव्हा सर्वच पक्ष रिंगणात होते तेव्हा शिवसेनेच्या सदा सरवणकर यांना सेहेचाळीस हजार दोनशे एक्क्याण्णव, मनसेच्या नितीन सरदेसाई यांना चाळीस हजार तीनशे पन्नास, भाजपाच्या विलास आंबेकर यांना तेहतीस हजार चारशे सेहेचाळीस आणि काँग्रेसच्या प्रवीण नाईक यांना अकरा हजार नऊशे सतरा मतं मिळालेली होती. त्या निवडणुकीत सदा सरवणकर यांनी अवघ्या पाच हजार नऊशे एक्केचाळीस मतांनी विजय मिळवलेला होता. तर दोन हजार नऊ मध्ये mahim vidhansabha मतदारसंघात असलेल्या तिरंगी लढतीत मनसेचे नितीन सरदेसाई यांना अठ्ठेचाळीस हजार सातशे चौतीस तर काँग्रेसकडून लढणाऱ्या सदा सरवणकर यांना एकोणचाळीस हजार आठशे आठ मतं मिळालेली होती. या लढतीत नितीन सरदेसाई हे आठ हजार नऊशे सव्वीस मतांनी विजयी झाले होते. एकूणच मागच्या तीन विधानसभा निवडणुकांचा आढावा घेतल्यास येथे मनसेचा हक्काचा मतदार लक्षणीय असल्याचं स्पष्ट दिसून येतं. आता तर लढतीत खुद्द राज ठाकरेंचे पुत्र उतरलेत म्हटल्यावर मनसेला मिळणाऱ्या मतांमध्ये मोठी आणि निर्णायक वाढ होण्याची शक्यता आहे. ही बाब अमित ठाकरे यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. आता नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतील आकडेवारी पाहायची झाल्यास mahim vidhansabha मतदारसंघ ज्या मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघात येतो तिथे शिवसेनेच्या शिंदे आणि ठाकरे गटामध्ये लढत झाली होती. तर मनसेचाही महायुतीला बिनशर्त पाठिंबा होता. या लढतीत माहीममधून शिंदे गटाचे उमेदवार राहुल शेवाळे यांना तेरा हजार नऊशे नव्वद मतांची आघाडी मिळालेली होती. मतांचा विचार करायचा झाल्यास शिंदे गटाच्या राहुल शेवाळे यांना एकोणसत्तर हजार चारशे अठ्ठ्याऐंशी तर ठाकरे गटाच्या अनिल देसाई यांना पंचावन्न हजार चारशे अठ्ठ्याण्णव मतं मिळालेली होती. माहीममधून महायुतीच्या राहुल शेवाळे यांना मिळालेल्या मतांमध्ये मनसेच्या मतांचा वाटा मोठ्या प्रमाणावर असल्याचं दिसतंय. त्याशिवाय माहीममध्ये भाजपाने महायुतीचे उमेदवार म्हणून सदा सरवणकर यांना पाठिंबा दिला असला तरी भाजपाने अमित ठाकरे यांच्या विजयासाठी राज ठाकरेंसोबत अंतर्गत हात मिळवणी केल्याची चर्चा आहे. तसेच येथे असलेलं भाजपाचं हक्काचं पंधरा ते वीस हजारांचं मतदान हे अमित ठाकरे यांच्या पारड्यात पडण्याची शक्यता आहे. तसं झाल्यास मनसेची हक्काची मतं प्लस भाजपाकडून मिळणारी मतं अशी गोळाबेरीज करून अमित ठाकरे हे विजयासमीप पोहोचू शकतात. त्याबरोबरच माहीममध्ये शिवसेनेचे दोन्ही गट विरुद्ध मनसे अशी लढत होत असल्यानं तसेच शिवसेनेच्या दोन्ही गटांकडून प्रभावी उमेदवार रिंगणात असल्याने शिवसेनेच्या हक्काच्या मतांची विभागणी होणं अटळ दिसत आहे. एवढंच नाही तर यापैकी काही मतं राज ठाकरेंबाबत असलेल्या आपुलकीमुळे अमित ठाकरे यांच्याकडेही वळण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे ही बाब सुद्धा अमित ठाकरे यांच्यासाठी अनुकूल ठरणारी अशी आहे. एकूणच माहीममधील सध्याची परिस्थिती पाहता अमित ठाकरे हे सरवणकर आणि महेश सावंत यांच्यात होणाऱ्या लढाईत एका बाजूला एक गठ्ठा मतं मिळवून बाजी मारून जातील असं बोललं जातं. आणखी एक महत्वाची बाब म्हणजे ठाकरे कुटुंबातील पुढच्या पिढीतील नेते असलेले अमित ठाकरे हे बऱ्याच काळापासून अप्रत्यक्षपणे मनसेच्या राजकारणात सक्रिय आहेत. सभा दौऱ्या माध्यमातून ते महाराष्ट्र सैनिकांच्या संपर्कात राहिलेले आहेत. मात्र आता विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून त्यांनी प्रत्यक्ष सक्रिय राजकारणात प्रवेश केला आहे. अमित ठाकरे हे राज ठाकरे यांच्या प्रमाणे आक्रमक वृत्तीचे नेते सध्या तरी दिसत नाही आहेत. उलट सर्वसामान्यांमध्ये मिसळून त्यांच्याशी संवाद साधण्याची, त्यांच्या समस्या जाणून घेण्याची हातोटी अमित ठाकरे यांच्यामध्ये असल्याचं दिसतं.
अगदी राज ठाकरे यांच्या अनेक सभांवेळीही ते मंचावर दिसण्याऐवजी उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये बसलेले किंवा कुठेतरी उभे राहून भाषण ऐकताना दिसतात. ही बाब त्यांना इतर राजकारण्यांपेक्षा वेगळं ठरवते. सध्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यानही amit thackeray हे स्थानिक पातळीवर प्रचार करताना सर्वसामान्य मतदारांशी संवाद साधून त्यांच्या अडीअडचणी, समस्या जाणून घेताना दिसत आहेत. तसेच आपल्या मतदारसंघासोबतच मुंबईबाबतचं आपलं विजन मांडताना ते दिसत आहेत. त्याशिवाय ठाकरे कुटुंबाची राजकीय लिगसी जपण्यासोबतच सामाजिक जाणीवांची त्यांची समजही तगडी आहे. माहीमकरांमध्ये याची चर्चा कायम सुरू असते. दरम्यान सत्ता मिळाल्यानंतर ठाकरे कुटुंबातून आदित्य ठाकरे यांची जशी मंत्रिपदापर्यंत वाटचाल झाली, अगदी त्याचप्रमाणे आगामी काळात amit thackeray हे सुद्धा संभाव्य मंत्रिपदापर्यंत मजल मारू शकतात असा ठाम विश्वास अनेक राजकीय जाणकारांना आहे. आणि ही बाब त्यांच्या भविष्यातील राजकीय वाटचालीबाबत त्यांना निश्चितपणे उपयुक्त ठरणारी आहे. तसेच माहीमच्या मतदानामध्येही ही बाब अमित ठाकरे यांच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. आता माहीममध्ये होत असलेल्या तिरंगी लढतीत amit thackeray हे विजयी होऊ शकतात का? ते विजयी झाल्यास त्यांचं मताधिक्य किती असेल? त्यांच्यासाठी या मतदारसंघात कुठल्या जमेच्या बाजू आहेत, तसेच कुठल्या बाबी त्यांच्या विरोधात जाऊ शकतात, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.